अनेर मध्यम प्रकल्पामधून सुरक्षा रक्षकांना काढल्याप्रकरणी भिल समाज विकास मंचने च्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन. शिरपूर चोपडा रोडवरील अनेर मध्यम प्रकल्प येथे कार्यरत 7 सुरक्षा रक्षकांना कामावरून बेमुदत काढून टाकल्याने भिल समाज विकास मंचने आज जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देत प्रशासनाकडे या प्रकरणी दखल घेण्याची मागणी केली आहे. याबाबत संघटनेचे अध्यक्ष दीपक अहिरे यांनी सांगितले की पाटबंधारे विभागात 2 वर्षापासून सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत असलेल्या या 7 जणांना कोणतेही कारण न दाखवता कामावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालेल, बँकेतून घेतलेले कर्ज कसे फेडतील यासारखे अनेक प्रश्न त्यांच्यासमोर उभे राहिले आहेत. या सुरक्षा रक्षकांमध्ये वाल्मिक ताराचंद पारधी, संजय नामदेव वाघ, रवींद्र नारायण बाविस्कर, निंबा कोळी, राहुल भिकन भोई, चेतनसिंग गोकुळ पाटील आणि बन्सीलाल बुधा पावरा यांचा समावेश आहे. अहिरे यांनी सांगितले की जर लवकरच या सुरक्षा रक्षकांना पुन्हा कामावर रुजू करण्यात आले नाही तर ते कुटुंबासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसतील, असा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलाय. यावेळी भिल समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, संजय वाघ, प्रवीण बाबर, सुरक्षा रक्षक वाल्मिक पारधी, गणेश कोळी यांच्यासह आदी उपस्थित होते.
मी दीपक अहिरे. आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं. हे सर्व शिरपूर तालुक्यातील जे चोपडा तालुक्यात आणि डॅम आहे, प्रकल्प आहे, या प्रकल्पामध्ये 2 वर्षापासून सुरक्षा गार्ड म्हणून काम करत होते. परंतु सुरक्षा महामंडळाने यांना अचानक त्या 3 ते 4 महिन्यापासून घरी बसवलेले आहे, कामातून काढून टाकलेलं आहे. म्हणून आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदनद्वारे कळवण्यात आलं, निवेदनाद्वारे सांगण्यात आलं का आम्हाला तात्काळ सुरक्षा महामंडळाने कामावर घ्यावं, अन्यथा आम्ही सर्व कुटुंब परिवार सहित कलेक्टर साहेबांच्या दालनात उपोषणाला बसणार आहोत. कारण आम्ही 4-5 महिन्यापासून हे कर्मचाऱ्यांनी, शिरपूर तालुक्यातल्या कर्मचाऱ्यांनी, सुरक्षा गार्ड म्हणून ते कर्मचारी होते, त्या कर्मचाऱ्यांनी लोन घेतलेला आहे त्या पगारावर. आता तो लोन कसा फेडायचा, म्हणून याच्यासमोर जीवन जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आम्ही सन्माननीय अधिकारी साहेब, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन केलं का तुम्ही यांना तात्काळ कामावर सुरक्षा जे महामंडळ आहे त्यांना आदेश करावं, यांना कामावर घ्यावं, अन्यथा आम्ही येणाऱ्या 8 दिवसात जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करणार. आपली जय जवाहर जिंदाबाद.